प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
14 ऑक्टोबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, शिवसेना आणि जे महायुतीमध्ये इतर आंबेडकरवादी पक्ष आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन महाबोधी महाविहार मुक्तीसाठी एक मोठा मोर्चा काढण्याचं नियोजन केलं. मोर्चा निघाला, मोर्चा यशस्वी झाला, फ्लॉप झाला, त्याबद्दल बरंच काही चर्चा चर्चा झालेली आहे. त्याबद्दल आता मी आणखीन काही बोलणार नाही. त्याचंही म्हणजे मोर्चा यशस्वी झाला की फ्लॉप झाला हे सगळं तुमच्या समोर आहे. त्याबद्दल मी आणखीन काही नव्याने काही सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु मित्रांनो, ह्या मोर्चाचं एक वैशिष्ट्य म्हणजे वास्तविक पाहता मोर्चा ज्यांनी काढला त्यांची चर्चा व्हायला हवी, मोर्चाची चर्चा व्हायला हवी. परंतु हे पहिल्यांदा असं घडलं की या मोर्चाबद्दल चर्चा नव्हती, मोर्चा काढणाऱ्यांची चर्चा नव्हती. चर्चा होती ती केवळ एका नावाची आणि ते नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू, रिपब्लिकन सेना प्रमुख, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्याच नावाची चर्चा होती. रामदास आठवलेंच्या नावाची चर्चा नव्हती, वर्षा गायकवाडांच्या नावाची चर्चा नव्हती, काँग्रेसच्या खासदारांची नव्हती की शिवसेनेच्या प्रवक्त्यांची नव्हती, शिवसेनेच्या नेत्यांची नव्हती, आमदारांची नव्हती, ना जोगेंद्र कावाड्यांची चर्चा होती फक्त आणि फक्त आनंदराज आंबेडकरांची. मोर्चाच्या एक दिवस आधी आठवले साहेबांना मोर्चा कसा निघणार, तो फेल जाणार की काय होणार याचा कदाचित अंदाज आला असावा आणि त्यामुळे त्यांनी ऐक्याचं भावनिक आवाहन केलं आणि अर्थात मीडियानं सुद्धा या ऐक्याच्या आवाहनाला रंगवून रंगवून लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. परंतु आठवले साहेबांच्या ह्या भावनिक आवाहनाला आनंदराज आंबेडकरांचा व्हिडिओ, आनंदराज आंबेडकरांचं बोलणं भारी पडलं आणि महाराष्ट्रातल्या चर्चेचं केंद्रबिंदू आनंदराज आंबेडकर बनले.
मोर्चा आठवलेंचा, चर्चा मात्र आनंदराज आंबेडकरांची, असं ते चित्र होतं. आनंदराज आंबेडकर काय म्हणाले होते त्या व्हिडिओमध्ये हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्याची पुन्हा पुन्हा उजळणी करणं मला योग्य वाटत नाही, कारण रामदास आठवलेंनी केलेलं आवाहन, मोर्चा संबंधी आपल्याला आलेलं सगळं रिपोर्टिंग किंवा आपण पाहिलेला तो मोर्चा आणि आनंदराज आंबेडकरांचा तो व्हिडिओ, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहे. म्हणूनच मी म्हटलं मोर्चा आठवले साहेबांचा, चर्चा मात्र आनंदराज साहेबांची. आनंदराज साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं एक भरभक्कम असं नेतृत्व. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले, त्यातलं हे एक व्यक्तिमत्व. आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिवसेनेबरोबर युती केली, त्या युतीचं फलित काय मिळालं, त्याची चुणूक, त्याची झलक आपल्याला पाहायला मिळाली. अवघ्या 100 दिवसांच्या आत 17 जुलै रोजी शिवसेनेबरोबर आनंदराज साहेबांनी युती केली. 15 ऑक्टोबरला त्याला 100 दिवस पूर्ण झाले. त्या 100 दिवसाच्या आत मोठमोठे निर्णय आपण त्यांना सरकारला घ्यायला भाग पाडले. आनंदराज साहेबांनी सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडले. बाबासाहेब ते बौद्ध जनपंचायत समितीच्या कार्यालयासाठी 15 कोटींची तरतूद असेल बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या, किंवा आता 15 ऑक्टोबर रोजी ज्या दिवशी युतीला 100 वर्ष पूर्ण होणार होती त्या दिवशी महाराष्ट्र सरकारने बाबासाहेबांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी करता सुमारे 500 कोटींचा निधी जाहीर केला. आजपर्यंत आपल्या अनेक नेत्यांनी केंद्रामध्ये सत्ता भोगली किंवा भोगतायत, महाराष्ट्राच्याही राज्याच्याही राजकारणामध्ये सत्ताकारणामध्ये सत्ता भोगली, भोगतायत, परंतु त्यांना जे करता आलं नाही ते आनंदराज साहेबांनी केवळ आणि केवळ 100 दिवसांच्या युतीमध्ये करून दाखवलं. हा खऱ्या अर्थानं युती पुढं काय करणार, आनंदराज साहेब पुढं काय करणार, त्याची ती एक झलक आहे. साहेबांच्या प्रयत्नांना यश मिळो. साहेबांनी जे युती केलेली आहे त्याचं फळ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जावो ही सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.